नमस्कार गाईज, पम्याची गँगच्या वतीने आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. पम्याची गॅंग गेली सिमरन फार्महाऊस पार्ट वन तर तुम्ही बघितलं असेलच. आता पार्ट टू पण तुम्ही नक्की कंटिन्यू बघत राहा, कारण पार्ट टूमध्ये काय काय धमाल केली हे आम्ही ते तुम्हाला दाखवणार आहोत ना. लाईफमध्ये शहाणपण महत्त्वाचं नाही, तर कवा कवा मौज मजा करायची असेल तर थोडासा येरपण पण जेवायला लागते. लाईफमध्ये जर तुम्ही पूर्ण स्टँडर्ड राहत असाल, पूर्ण शहाणपणानं जर वागत असाल तर लाईफची मजा तुम्हाला जेवायला भेटणार. कवा कवा लहान पोरासारखा एअरपण जेवायलाच लागते ना. असाच एअरपण आम्ही हे पार्ट टूमध्ये घेतले ना, विचित्र डान्स केले, तर तुम्ही कंटिन्यू बघत राहा, तुम्हाला जाम मजा येईल. तर गाईज इकडे बघा, इथे तुम्ही बघू शकता एकदम जबरदस्त असा पाखरू डान्स. वा वा जबरदस्त, सँडी पाटील यांचा सुपर पाखरू डान्स. <laughs> टालिया. नाही इकडे बघा, आमची तेजस्वी झोका येताना. <laughs> इकडे बघा, सँडी पाटील व फुल प्रेशर आले वाटते, फुल कडक पॉज, फुल कडक. तुम्ही बघू शकता सँडीचं काम, त्याला जोर वाढला की तो असंच करतो. <laughs>
कोरिओग्राफी चालू आहे त्यांची.
Why are you running? Why are you running?
आमची तेजू बघा आता कशी.
हे चम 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 चांदाची लाइटिंग दारी गो.
गाईज आता इथे डान्स कॉम्पिटिशन चालू होणार आहे. इथे डान्स कॉम्पिटिशनसाठी मला लावणी नृत्याची फरमाईश आलेली आहे. आता अंगण येर होता टाईमला. थांबा, डान्स चालू व्हायच्या आधी पहिले डान्सचा व्यायाम तर करून दे. आपण बी साधा डान्सर नाही. माझा डान्स झाला, आता सँडीची बारी. बघूया सँडी कसा नाचतोय.
गौतमी पाटील गौतमी पाटील बाजूला बाजूला.
आंब्याची डांगली आज टांगली मांडवाला, आमचे रवी दादा नवऱ्याचे हलद लागली अंगाला. हे नवऱ्याच्या काकीशी मम्मीशी बहिणीशी लागल्या मिरवाला, नवऱ्याच्या काकीशी मम्मीशी बहिणीशी लागल्या मिरवाला. मेंढरा हाकिली निलजाचे मारागा.
डान्स कॉम्पिटिशनमध्ये सँडीचा सुपर परफॉर्मन्स. आता परत माझी बारी.
हे चम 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 चांदाची लाइटिंग दारी गो, जरीचे मांडवाला आंब्याची लागली डाली. चम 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 चांदाची लाइटिंग दारी गो.
सुपर डान्सर आता इथे डान्सला उतरणार आहेत. त्यांचा आता जज तेजा पाटील यांना जज ठेवलेला आहे. तेजा पाटील.
नाजूक पिवल्या थवल्या रंगाची होती शेवंती बागेन फुलैली,
शेवंती बागेन फुलली.
आई बापाची लेकला रुकी अश्विनी नवरी निघाली सासरी,
नवरी निघाली सासरी.
मोठ्याचा अलंकार आयलाय वराला, पोरी तुला दिलय मोठ्या घराला, नांद सुखान दिल्या घराला. हे Rama che devlan बारीक बांगरी होती ग, दिनकर वर्म्याचे बागेत शेवंती फुलैली होती ग.
हे Rama che devlan बारीक बांगडी होती ग, अन माल्याच्या बागेत शेवंती फुलली होती ग.
आता बघा प्रीती शेठ म्हणा डान्स स्टेप शिकवणार.
गाईज, आता एक कॉम्पिटिशनमध्ये कोण जिंकला, कोणचा नंबर पहिला ना कोणचा लास्टला, या तुम्हीच कमेंट करून सांगा ना कोणचा डान्स तुम्हाला आवडला या पण सांगा. आता खाऊन खाऊन लुली उलेली गँग.
जाम खाल्ला.
लुली नाही, डुली डुली.
गाईज, बघू शकता अतिशय निसर्गरम्य वातावरण, एकदम भारी फार्म हाऊस. इकडे बघा गाईज, आम्ही फुल मजा केली नाही, याच्यापेक्षा मजा आम्ही करणार आहोत, कारण आम्ही रात्रीचं जेवण खाऊनच इथून जाणार आहोत. तुम्ही बघू शकता, तुम्ही बघू शकता नासधूस करण्यासाठी एक माणूस पाठवलेला आहे. यस, एक मीटिंग जमलेली आहे, रात्री काय खायचा काय नाही याची चर्चा चालू आहे.
नाही इकडे बघा, जाम भारी म्हणजे एकदम भारी स्विमिंग पूल. एन पवार जाम मजा येते. इकडे बघा दोन बारक्या पोरी बसल्या कशा.
नाही ना, जीव करता त्याचा.
हाय दादा,
काय कशी आहेस तू?
मस्त. तुम्ही?
आम्ही बेकार हो बेकार.
चहा झाला का?
नाही ना, म्हणून तर सँडीन म्हणून घेतले, मग वाटला घेतले होते चाची.
चांदी झाली.
<laughs> अद्रक टेकली आली निकलून.
आज बघू कसा वाटतंय सँडी अंकलच्या आजची टेस्ट.
हो ना,
चला पोपटी बनवू, चला.
चला बघू शकता इथे चहा बनवा बनवण्याचा एक जबरदस्त प्रयत्न चालू आहे. हे चहा पट्टी जास्त जास्त टाकतं टेस्ट लागला. चहा पाण्यावर टाकली एरिया
उकलू दे ना, मी उकलता
तसा नाही, पण पाणी जास्त होईल. माझा त्यांनी दूध टाकलं अजून जास्त होईल.
नाही, आठवाचा.
हां, चहापत्ती जास्त टाकतो तर तो पकावला, कारण चहा पिणार आपल्या कमी आहे.
त्या समजी नाही ना, सगळं पाणी दुधातच करायचा होता.
नाही नाही, पाणी थोडा टाकायचा ना ना मग नंतर तू टाकावं.
पक्की पण तुला चहा
पक्की टाकली तर चांगला होईल, नाही तर चांगला नाही होणार असा.
माझ्या दोन्ही पॅकेट
टाक भेंडी होईल त्यावर.
आणि अशा प्रकारे
तुम्ही बघू शकता चहा, जबरदस्त चहा.
चहा करायचं नाही.
ए, त्या बाजूला व गाठलीला सगळा टोप उभा करील.
आणि चहा पावडर जास्त पडलेली आहे.
हे चहाचे वाटलं होतं ना वाटते, काही गॅरंटी नाही चव लागेल याची. आता चहा होल्यावर समजेल.
पावडर कुठे?
याने पाणी आवरून टाकायची गरज आवरून चहा.
पाणी पका टाकले जास्ती.
अरे आलू आटवाचा, आलू
आलू आठवाचा काकू म्हणजे आलू आठवाचा. आता या काय प्रकार मला पहिल्यांदा माहित आहे.
या मला आलू कसं आठवतात?
आलू शिजवायचा ते मग पाणी आटल.
आलू शिजवायचा.
अरे पाणी आटल.
तू म्हणजे आलू आठवाचा.
अरे आलूसाठी पाणी आटवायचं.
आलूसाठी पाणी आठवाचा. क- काकू बोलते काही समजा नाही. काकू आली पूर्ण मेंटल व्हायचे यावं याच्यावर.
तसंच काहीतरी आहे.
इकडे बघा कौशा काढेल ते टोप खराचा कारण टोपाला बोका मारायची.
चहा घाला वा.
ओलत का ओलू ना आपल्याला सगळं क्षेत्र या द्या जवळ दूध टाकी नाही जवळ गावले गेला नाही.
इकडे बघू शकता रेश्मा थले रुपया गाव असताना.
नाही शेंगा. काकी पालाच आहे फक्त चांगले.
नाही दे काही नाही दे दुसरं.
ए, तबेले आणली दुकान आहे का?
नाही.
चहाची वाट बघता आतुरतेने आम्ही.
तुम्ही बघू शकता काकू आता शिंगांचा अंग धवीत आहे. इकडं धाव धाव काकू धाव, चोलून बिलून न विचारा ना एकदम चका.
त्यामध्ये काढा.
आणि इकडे बघा शिंगा एकदम नवरीवाणी साफ झालेला आहे, तुम्ही बघू शकता.
त्यामध्ये शिंगा
हे इकडे बघा इकडे बघा.
ताई ताई निरमा पावडरची धाव,
हा
दे पावडर आण, पावडर.
निरमा पावडरची धाव. मिनी आदर तसं चावून चावून टाकले.
हो ना.
तू ब्रश ब्रश ना निरमा पावडर दे.
हा थोडीशी पित्तांबरी पिन लाव त्यांना शिंग शिंगाना.
पितांबरी बिलवते तो.
मग
मिनी त्याच्यासाठी ना चहामध्ये ना ल- यो अद्रक सगळा चावून चावून टाकला, कारण खलबत्ता नव्हता ना, मी चवला ना टाकला.
मग हा चालेल, ते काय त्याच्यात काही नाही.
एक तास झाला चहा बनवताना ते.
भाई चहा
चहा चहा पहिले प्या ना मग बोला, मग त्याला शिवाय जास्त कोणी देऊ नको. आता एक नंबर चहा बनवत आहेत सँडी पाटील. भविष्यात एक जबरदस्त अशी चहाची कॅन्टीन ते टाकू शकतात, एवढी कलागुण संपन्न ते आता झालेले आहेत.
दूध कवरा न पाणी कवरा.
खतरनाक काम त्यांचा.
दूध बघ कोरा त्यांना
दुधा दुधाचं मोजमापन करताना चेतन पाटील इकडे बघा.
पाटील किलो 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 वाईज मोजत असताना
हां हां हे हे दम आहे ना, दम दम
म्हणजे चहा होतील कवा.
तू पावडर आहे.
दम दुधान दम वरती हो ना. घाटलून घाटलून टोपाच्या खरपुल्या करते वाटते हो. <laughs>
एक एक.
चहा तिकडे सोडणार नाही, कारण चहाची भुकेलेली आहे ती. तुम्ही बघू शकता. आता बघा ते असं कुठे चेहरा बघ कवरा, आता असा असा बघ कवरा चेहऱ्यावर.
टोप करोशी हा
आपला बाई
आता गपचूप गपचूप असेल बघा. एक
आटते का नाही? वारू वारू आटेल तो गॅस वारू आटेल.
चहा म्हणजे माझा जीव.
चहा म्हणजे तिचा जीव आणि तिचा जीव सध्या टोपात आहे. चहा म्हणजे रेशमा जीव आणि तिचा जीव टोपात आहे
आणि टोप गरम आहे.
आणि टोप गरम आहे.
टाक ना लवकर. काय अजून देवा.
काय ते थांब ना, आटून दे.
आणि टोपाच्या पाटणाला खांडलं आहे ते <laughs> सँडी पाटील चंप्याच्या घसघस घसघस.
पुढे बापू.
बघ काकूनी शिंगांना काम करत येते, बिचारांचा अंगबिंग धुला आता त्या तापट ठेवल्यान.
त्यांना
काकी
आबा आबा माझ्या
चहा आता रेडी झाला आहे. ते बघू शकता लाकूड तोडे, जे पायाने लाकूड तोडतात, बघू शकता फुल ताकद. चेतन बाई दुकानांची ताकद, उगाच ना दुकानात बिस्किटा बिस्किटा खाऊन त्यांनी ताकद फुल ताकद वाढलेली आहे.
मी हात लावला का मी हात लावला का एरिया.
हा हा, यांनी हात लावले, साक्षात
या का लोपी होतो.
तोडला का नाही तोडला?
भगवंताचा हात. मग तिघांच्या मेहनतीने शेवटी तोडून टाकला.
हा, तुटला. आता तो नारळ टाकल्याच्या भरून बघ.
हा
बघ तो नारळ नाही टाकल्याच्या भरून बघ.
हम्म, त्याचा नारळ फुटाचा
दाखव दाखव त्याला, फोडून दाखव लवकर कर व्हिडिओ चालू.
इथे तुम्ही जेवण पण बनवू शकता.
छान स्पेस आहे. घरातलं आतलं पण खूप छान आहे सगळं आणि मेंटेन ठेवलेलं आहे सगळं. पूल पण अगदी छान आहे. मज्जा करू शकता.
शंभर टक्के.
शंभर टक्के.
गाईज आत्ता चिकनचं पीस तलीत घेतल्यान सगळ्यांना आता परत भूक लागले, कारण आता जवळजवळ सहा वाजायला जवळ तर आमचा खालीला आपण दुपारचा निजारले. आता बघू
घेतला. तुम्ही बघू शकता.
इकडं बघा, बघू शकता शर्मिका कारभारी यांनी जबरदस्त हे लॉलीपॉपचे
ये चिकन.
लॉलीपॉपचे पीस जबरदस्त तलीत घेतलेले आहेत चिकनचे. इकडे बघा चिकन फ्राय, याला बोलतात चिकन फ्राय, याला बोलतात चिकन फ्राय.
त्या ते पप्पान
किमिया बघतोस काय चिकन फ्राय.
बस ना.
काकू इकडे शिंगानू घसरले.
चमचा या का जाऊ
मना बी शिंगा खावा त्या थंडा पण आणायला पाहिजे होता नाही का?
दादा घे ना, कोणची वाट बघतो?
Super party.
Reshma ते त्यांना दे ना तिथं. बदा फोन द्या ना.
डिश बिजी करा
गाई इकडे बघू शकता आता जोरदार पार्टी चालू आहे.
हॅलो.
शिंगा थंडा, सध्या शिंगा थंडा ना चिकन फ्राय
काय वरती याजवाला
कुठं?
यावेळी बिराड आहे म्हणले ना, इकडे कालोख केले.
हो येते बोल ना. मग आता आला ना बाला.
दाखवला.
तलतला.
वा आ चौजाम वा, इकडे बघा.
ए तेजू ये पीस घे तुला.
मी एवढ्या पीसमधून एक पीस निवडून घेतला, तो म्हणजे व्हेज.
नको थांब तू जायच रे तिथं मम्मी दे.
येस बरोबर.
व्हेज होता म्हणून मी घेतलेला आहे. मी नॉनव्हेज अजिबात खात नाही. शिंगा व्हेज, पकोडा व्हेज.
पकोडा व्हेज, व्हेज खाऊन खाऊन ओजलेला आहे तो आपला.
पकोडा.
तुम्ही बघू शकता लोकेशन.
ए चम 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 चांदाची लाइटिंग दारी गो, जरीचे मांडवाला आंब्याची लागली डाली.
चांदी का रे चांदी तुम्ही बघू शकता, तुम्ही बघू शकता काला भरले. इकडे बघा, या रील बनवतान फुल नाचतान जोरान. या आई नुसते रील बनवून बनवून नको जीव केले. इकडे बघा, यांचं काही पोट भरे नाही. बाबा या कसा वाकरी बोले काही आखरी आले का बकरी.
हे कॅमेऱ्याला पुसा ना, किती ब्लर. उभरी मांडी घालून
तुम्ही बघू शकता शम श्रमिका कारभारी योगा करायला बसले आहे
या साईडला कर पाय. आता यो मधी ना, मग पुढे सरक ना, तुला कोणी त्याच्यात घुसवलं?
आणि ती तिला योगाचे प्रकार शिकवत आहे. आणि हा रामदेव बाबाचा पहिला आसन,
हात टेकव खाली तिथं.
याला मावरासन बोलतात. यांचा कधी काही समजे नाही म्हणा. काहीच तुम्ही बघू शकता इथं जाम भारी लोकेशन आहे. आता स्विमिंग पूल जवळ आम्ही गेलो आहो. इकडे बघा ना, श्रमिका कारभारी वेगवेगळे पोजिंग देतोय.
अगं बाई,
अगं बाई,
अगं बाई माझी पिंटी.
गाईज आता जवळजवळ साडेआठ वाजले आहेत. आता आम्ही जेवण करून आम्ही इथून निघणार आहोत. गाईज आता शेवटचं जेवण आमचा रात्रीचा. इकडे बघा फुल फुल म्हणजे आजच्या दिवसाचं शेवटचं जेवण.
शेवटचा उद्या काय चाललंय?
गोड गोड
काही नाही, आता काही खरं नाही.
कोलबीच्या फुल घासला
मीठ एकदम प्रमाणात टाकलेलं आहे.
नंबर चव चव अशी चव मी बघली नाही.
मेड बाय काकी.
हां, थोडंसं बोंबल खारड आधी झालेलं आहे, कारण आयुष्य ते बोंबलाई बिचाराई प खारेपाण्यान करला म्हणून तो थोडासा प्रॉब्लेम होता, म्हणून बोंबील थोडंसं खारं डोलतं. बाकी आता व्यवस्थित ना. त्यांचा अंगबिंग धुवला आम्ही आणि परत धुवलं.
तीन वेळा आंघोळ केली आम्ही.
गाईज आता रात्रीचे नऊ वाजल्यान ना, आमची टीम पूर्ण आता जेवण केले मस्तपैकी. कोलबीश आम्ही जेवलो ना. बोंबील आमचं थोडंसं खार बोलतं, एक तवा करला तर एकदम खार लागतो, तर आम्ही परत धु धुतलं पाण्याने, परत तळलं तरी खार लागतो, तर परत धुतलं परत पाणी, म्हणजे दोन तीन वेळा धुतलं ना परत तळलं. मग तेव्हा कधून त्यांचा खारपणा गेला. चुकून कोणत्या असे मीठ पडला तर काही माहीत नाही, पण सगळी मस्त पार्टी होती. कोलबी एकदम मस्त बनलेली, चिकन पण मस्त फ्राय झालं होता ना. आता आम्ही निघणार आहोत इथून पूर्ण टीम. हे बघा आता निघायची तयारी, सामान वगैरे घेत आहे. इकडे बघा चेतन शेठ फुल तयार.
सगळं आता टाकायला लागलं आम्हाला.
हां इकडे बघा फार्म हाऊस म्हणून फुल मजा केली आहे, म्हणून त्यांचा चेहरा बघा एकदम फ्रेश खारखार दिसतात.
कोणीच नाही.
नको ना दादा, जाम ठसका लागला आई शपथ.
माझा आवाज कसला गाईज, सकाळी तुम्ही माझा आवाज ऐकला असेल.
मी जेवलो पण अर्धी भाकर पण नाही खाल्ली.
मी तो साखरेचा समोसा खाऊन नाही ना सकाळी, म्हणून साखर होता की मीठ होता वरती.
हा बरोबर. आता
काकी किमया या.
बघूया.
अरे एक फोटो.
थांबा, एक नाही, एक नाही.
ए, ये की मी ये ये ना.
काहीच खरोखर जाम मजा केली आम्ही विनोददादाच्या फार्म हाऊसवर. तोय आमच्या बॅगा बिगा घेऊन
बॅगेन घेतलेलं.
काय
बाय बाय,
व्हिडिओ फार्म हाऊसची व्हिडिओ नक्की बघा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पुढची व्हिडिओ बरोबर ना पुढची व्हिडिओ नक्की बघा.
सबस्क्राईब करा.
चला.
Bye bye guys.
Bye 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 bye.
Bye bye.
खूप छान फार्म हाऊस आणि ही आमची तेजस्वी, तुम्ही बघू शकता.
बाय.
तेजू मजा आली ना?
हा.
पवाला पवाला मजा येते काय? जाम तेजूने पण जाम मजा केली, जाम पवली तेजू पण आमची. आता आम्ही निघताव. Tata bye bye, see you.
Bye bye, see you, वापस मिळतो.
हे चम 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 चांदाची लाइटिंग दारी गो.
मी सकाळपासून ह्या इथे वातावरणामध्ये आलो फार्म हाऊसवर, या विनोदाच्या फार्म हाऊसवर. खरंच खूप मजा आली, खूप मजा मस्ती केली, सर्वांनी एन्जॉय केला, डान्स केला, स्विमिंग पूलची मजा घेतली आणि फार्म हाऊस बघण्यासारखं आहे. वातावरण पण इथला शांत आणि एकदम निर्मळ, थंडगार. हल्ली पण मला असं थंडी वाजते हल्ली बोलतो तुमच्याशी. आता आम्ही सकाळपासून एन्जॉय करून आता घरी निघलो आहे. खरंच या फार्म हाऊसला जर तुम्हाला भेट द्यायची असेल तर विनोदाचा नंबर आम्ही खालच्या स्क्रिप्टला तो मेन्शन करणारच.
डिस्क्रिप्शनमध्ये.
हां, तेव्हा तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून या फार्म हाऊसला येऊ शकता आणि आनंद घेऊ शकता. चला गाईज, आम्ही आता निघतोय, पुन्हा भेटूया, बाय.
बरोबर. कसं वाटलं तुम्हाला फार्म हाऊस?
खूप छान.
खूप छान.
विनोददादांचे खूप खूप धन्यवाद. सिमरन फार्म हाऊस खूप छान आहे आणि निवांत वातावरण असं आहे इथे. आम्ही खूप एन्जॉय केलं.
हम्म, हम्म.
तुम्ही सगळेजण या, आम्ही आलोय, आम्ही एन्जॉय केलं, तुम्हीही कराल.
तुम्ही पण या, आम्ही पण आलो. आणि बघा किती मस्त निसर्गरम्य आहे सगळं, एकदम छान.
हा, आणि स्पेस वगैरे खूप छान आहे, खूप छान मेंटेन ठेवलेलं आहे आजूबाजूचा परिसर पण.
एक फुल मजा केली, अशी मजा केली सांगून फायदा नाही. अख्खी तोंडा यांची खारखार होल्या आणि आवरी मजा केली. म्हणजे एक जोक दिलेला, तर थोडासा मीठ जास्त पडला होता माझ्या हाताचं असं समजा, तर त्याच्या मुला ते पण त्यांना खावायलाच लावला मी, कारण आपल्या हाताला खोरपासून जमणार नाही.
अजून चॉकलेट खातो आम्ही खार.
<laughs> पण दादा फार्म हाऊस खूप छान आहे ना, आम्हाला खूप मजा आली.
छान आहे खरंच.
आणि विनोद दादा खूप खूप धन्यवाद का तुम्ही आम्हाला एवढा छान
हा, मज्जा आली, तुफान मजा आली.
पम्या पम्या,
फार्म हाऊस फ्रीमध्ये उपलब्ध करून दिला. खूप खूप धन्यवाद. जर तुम्हाला पण फार्म हाऊसवर जर अशीच मजा करायची असेल तर सिमरन फार्म हाऊसला शंभर टक्के भेट द्या.
नक्की भेट द्या.
Thank you.
जसं आजचं वातावरण आहे सुंदर वातावरण, तसंच आमचं वातावरण मिठाळ वातावरण झालेलं आहे.
<laughs> Right right.
खारट वातावरण.
हे चम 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 चांदाची लाइटिंग दारी गो.
जरीचे मांडवाला आंब्याची लागली डाली.
आता आम्ही निघालो, टाटा बाय बाय.